मुंबईतील लाखो लोकल प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी. मध्य रेल्वेने लकी यात्री योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला असून या योजनेत प्रवाशांना दररोज दहा हजार रुपये आणि आठवड्याला पन्नास हजार रुपये जिंकण्याची संधी मिळणार आहे. ही योजना येत्या आठवड्यापासून सुरू होणार असून आठ आठवड्यांसाठी राबवली जाणार आहे. रेल्वेचे प्रवक्ते स्वप्नील निळे यांनी सांगितले की ही योजना पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार. दररोज एका प्रवाशाची निवड यादृच्छिक पद्धतीने केली जाईल आणि तिकीट तपासणी अधिकारी त्याचे तिकीट किंवा पास पडताळून योग्य ठरल्यास थेट रोख बक्षीस दिले जाईल. ही योजना सर्वसामान्य तिकीटधारक व पासधारकांसाठी खुली असून कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय सहभागी होता येईल. मध्य रेल्वेच्या माहितीनुसार दररोज सुमारे चाळीस लाख प्रवासी मुंबई लोकलने प्रवास करतात. त्यापैकी सुमारे वीस टक्के प्रवासी विना तिकीट असतात. त्यामुळे या योजनेमुळे अधिकृत तिकीट घेण्यास प्रवासी प्रोत्साहित होतील आणि विना तिकीट प्रवास रोखण्यास मदत होईल. ही योजना F C B Interface Communication Private Limited या खाजगी कंपनीच्या प्रायोजकत्वाखाली असून प्रवाशांवर कोणताही अतिरिक्त आर्थिक भार पडणार नाही. या योजनेची घोषणा होताच प्रवाशांमध्ये उत्सुकता आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. याशिवाय प्रवाशांसाठी स्वयंचलित तिकीट यंत्र, मोबाईल तिकिटिंग ॲप्स आणि क्यू आर कोड आधारित तिकीट प्रणाली यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या योजनेमुळे प्रवाशांना आर्थिक लाभ मिळणार असून रेल्वेला महसूल वाढीसह शिस्तबद्ध प्रवास व्यवस्था निर्माण करण्यात मदत होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.